माजी आमदार भीमराव धोंडे हे विधानसभा सदस्य असताना आष्टी तालुक्यातील धामणगाव आणि परिसरातील वाड्या वस्त्याकरिता रस्ते, पाझर तलाव आणि इतर विकास कामे केली आहेत, असं पंचायत समितीचे माजी सदस्य सुदाम झिंजुरके यांनी सांगितलंय. तत्कालीन पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचंड निधी उपलब्ध करून विकास कामे केली. भविष्यात उर्वरित विकास केला जाईल, असं आश्वासन भारतीय जनता पक्षाचे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी ठिकठिकाणी झालेल्या छोटेखानी कार्यक्रमात दिलंय. जनसंपर्क अभियानाअंतर्गत शनिवार दिनांक 27 जुलै रोजी आष्टी तालुक्यातील धामणगाव आणि परिसरातील वाड्या वस्त्यांचा दौरा केला. आष्टी, पाटोदा, शिरूर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांनी धामणगाव आणि परिसरातील वाड्या वस्त्यांवर फिरून लोकांच्या भेटी घेऊन संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. जनसंपर्क अभियान दौऱ्याच्या निमित्तानं माजी आमदार भीमराव धोंडे यांचे ठिकठिकाणी वाजत गाजत आणि तोफा वाजवून जोरदार स्वागत करण्यात आले. आष्टी, पाटोदा, कडा, शिरूर नंतर धामणगाव परिसराचा दौरा केला. शहरात वाड्या वस्त्यांवर ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जनसंपर्क अभियानात माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या समवेत भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस अजयदादा धोंडे, पंचायत समिती सदस्य रावसाहेब लोखंडे, माजी पंचायत सदस्य अमोल चौधरी, माजी सरपंच सुदाम झिंजुरके, शहाबुद्दीन सर, किरण नरवडे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. धामणगाव शहरात फिरून व्यापारी वर्गांशी संवाद साधला. संत सेना महाराज मंदिरात सदिच्छा भेट दिली. हाकेवाडी, बिरंगळवाडी, राळसांगवी, भिल्लवस्ती, महाजनवाडी, तिरमलवस्ती, झिंजुरके वस्ती, वंजारवाडी, बोराडवाडी येथे भेटी दिल्या आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. ठिकठिकाणी भेटीदरम्यान ग्रामस्थांनी आपल्या सार्वजनिक मागण्या केल्या. नालंदा बुद्ध विहार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. Tejwarta न्यूजसाठी दिगंबर बोडखे, धामणगाव, आष्टी.
करण्याचा योग आला. म्हणजे मी पण 10-15 वर्ष आमदार नव्हतो, त्यामुळे असा गॅप पडलेला आहे. पण असू द्या, काय हरकत नाही. आता आपण परत रोज कामाला लागू. माझ्याकडे कमी आहे, पण मी ठरलं मीच आपणच जायचे यांच्याकडे. यांनी काय आपल्या बोलवलं नाही तर आपणच जाऊ. त्या दृष्टीने या ठिकाणी आल्यानंतर आपण सर्वांनी स्वागत केलं.
बांधारा जरूर
नदी पडली इथून.
आणि दुसरी गोष्ट आमची अशी आहे, आम्ही ह्या मंदिरासाठी ना वाडीतर्फे थोडेसे पैसे वगैरे गोळा केले आणि याच्या पुढे आहे ना, म्हणजे आमचं काही
त्यामुळं काही आपल्याला यश मिळालं नाही, काय हरकत नाही त्यांना. तर आता ती गोपीनाथराव मुंडेची मुलगी असल्यामुळं ती कुठे पण अडीच होणारच ना. लगेच आता विधान परिषद सदस्य ते झालेले आहे. त्यामुळं तुम्ही त्यावेळेस सहकार्य केलेलं आहे. आता ग्रामस्थांची मागणी एक डीपी पाहिजे, 100 HP केलं पाहिजे ना. तर आपण हा प्रस्ताव दिला का वरती?
तुम्ही द्या.
आत्ताशी तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही, प्रस्तावला काय होते, मोटरचे काही कोटेशन नाही दादा, काही नाही.
नाही नाही, ऐका,
चारच कोटेशन साहेब आहे
मग ते मोटर कोटेशन किती आहे तुमचे?
अहो आता बोल इकडे माझ्याकडे बघा ना, आता लाईट फुकट जाहीर, सरकारने फुकट जाहीर केली, मोफत.
10 कोटेशन आहे, तेवढे तेवढी चलती, त्याच्यामुळे प्रस्ताव येतच नाही का?
आता विरोधच
फुकट आहे,
लाईट आम्हाला
घ्यायचा नाही, त्याच्यामुळे कोणी लक्ष देत नाही, पण त्याला आता इलाज नाही.
त्यामुळे ते लक्ष कोण देतच नाही ना. मग ते तुम्ही कसे द्यायचे तुमच्या पद्धतीने द्यायचे फक्त.
एक तर आपल्याला काय कर, नाही नाही नाही, आपलं तुम्हाला मागणी करावं लागेल. एक 150 कोटी एरिवाल्यांचा एक अर्ज करा, तो आमच्याकडे आणून द्या. आष्टीच्या देशमुख म्हणून इंजिनियर, त्याला आपण सांगू, सर्वेला पाठवू आणि वरती वरती प्रस्ताव पाठवू आणि प्रयत्न करू, मग ते येईल. असं आपोआप नाही ना,
होता तेवढं म्हणजे
ते सर्व
आम्ही लक्ष देऊ.
चालू व्हायच्या आत द्या.
प्रस्ताव मग त्याच्यात 2 वर्ष निघून जाते पुन्हा, ते होत नाही लगेच.
नाही नाही, आता तुम्ही 4 दिवसाचा अर्ज आणा ना, 4 दिवसाचा अर्ज घेऊन या. कोण इथं कार्यकर्ता चांगला ऍक्टिव्ह कोण आहे?
तुम्हाला सांगतो, धोरणाच्या आजोबा आली पाहिजे.
कोण आहे? काय दीपक महाजन, काय महाजनच असेल तू असं कर, ज्या लोकांना लाईट पाहिजे त्यांचा एक अर्ज घेऊन ये.
हा, माझं.
आपण तालुक्याच्या वीज बोर्डाच्या अधिकाऱ्यांना देऊ. तो.